आपण पाहत आहात समता संघर्ष न्यूज, बातमी समाजहिताची, अन्यायाविरुद्ध संघर्षाची. किनी गावचे सुपुत्र अक्षय धोंडीराम समुद्रे याची मुंबई पोलीस पदी निवड. अक्षय धोंडीराम समुद्रे याची महाराष्ट्र पोलीस दलामध्ये निवड झाली. दररोज किनी हायस्कूलच्या ग्राउंडवर न चुकता सराव तसेच अभ्यासिकेत सराव. दोन वेळा काही 2 ते 3 मार्क्समध्ये अपयश मिळाले, पण त्यामध्ये मिळालेल्या अपयश न खचता त्याने जिद्द व चिकाटीने प्रयत्न केले व आपण पोलीस दलामध्ये भरती होणार हे ध्येय मनात घेऊन प्रयत्न केले आणि खडतर प्रवास करत अपार कष्टाच्या जोरावर यश प्राप्त केले. त्यांच्या या यशामुळे संपूर्ण गावातून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. तसेच त्याची गावातून मिरवणूक काढण्यात आली. त्यांच्या यशामुळे आई वडिलांच्या चेहऱ्यावर आनंद अश्रू आले. यातून एक कष्ट शिकायला मिळाले की कष्ट केले की यश हे नक्की मिळते. तसेच त्याचे शिक्षण किनी हायस्कूल किनी व विद्यालय शिक्षण पेठवडगाव येथे पूर्ण झाले. तसेच मा श्री विशाल पाटील सरांचे मार्गदर्शन लाभले. समता संघर्ष न्यूजसाठी प्रतिनिधी राजेंद्र समुद्रे.